बीड ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीमध्ये चराटा फाटा या ठिकाणी एक नागनाथ ननवरे नावाच्या इसमाला काही 8 ते 10 लोकांनी मारहाण करून त्याला किडनॅप करून घेऊन गेल्याबाबत तक्रार प्राप्त झाली होती. त्याबाबत सविस्तर तक्रार पीडित याची पत्नी दिया ननवरे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने आरोपीच्या शोधकामी आणि पीडित याच्या शोधकामी 3 वेगवेगळे पथक तयार करून पाठवण्यात आले होते आणि या तपास करत असताना सातत्यपूर्ण 14 तास तपास करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न करण्यात आले असून त्या ठिकाणी पीडित याची सुटका करण्यात आली आहे, आरोपी ताब्यात घेण्यात आले.
तर सरासरी किती आहे याच्यामध्ये अटक आहे, किती काय?
सध्या 8 आरोपी आणि एक महिला आरोपी ताब्यात घेण्यात आले आहेत. अधिक तपास सुरू आहे.
सर, कारण काय आहे भांडणाचं नेमकं?
कारण आता सध्या याच्यामध्ये प्रथमदर्शनी असं दिसून येत आहे की ही पीडित फिर्यादी महिला जी आहे ही पारधी समाजाची असून तिने इतर समाजातील मुलाशी लग्न केलेलं आहे, विवाह वगैरे, आणि पारधी समाजाच्या जात पंचायतीनुसार काही त्या ठिकाणी पैसे वगैरे भरावे लागतात त्यांना प्रकरण मिटवण्यासाठी आणि ते पैशाच्या मागणीवरून त्याचे वाद झाल्याचे दिसून येत आहे.